शेवटी मला एक राष्ट्रगीत घ्यायचं आहे, ज्याला जय जय महाराष्ट्र माझा. सगळ्यांनी जागेवर उभं राहा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीमा इंद्रायणी तिरी काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. हा दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की, शाहू महाराज की, महाराणी सुराणी की, महाराणी तारा राणी की. जय शंभूराजे.
सर्वांनी जागेवरती स्थानापन्न होऊन घ्यायचं आहे. व्याख्यानाची सांगता झालेली आहे, कार्यक्रमाचा समारोप झालेला नाही. सर्वांनी थोडा वेळ आपल्या आहे त्या आसनावरती स्थानापन्न होऊन घ्यायचं आहे. धन्यवाद सायलीताई. छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य आणि उगवता इतिहास त्यांनी त्यांच्या अमृतवाणीतून आपल्यासमोर मांडला.
शत्रूच्या हातावरती तुरी देऊन पसार झालेले अनेक वीर या इतिहासाने पाहिले. शत्रूच्या हातावरती तुरी देऊन पसार झालेले अनेक वीर या इतिहासाने पाहिले, पण शत्रूच्या हातावरती मिठाई देऊन पसार झालेले दोनच वीर, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज होते. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकतो, वाचतो, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका. आणि ज्यावेळी एका भगिनीची आबरू लुटली गेली त्यावेळी त्या नराधमाचा छत्रपती शिवाजी महाराजांनी चौरंग केला होता. मग विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वतःच्या पोटचा गोळा जो या स्वराज्याच्या कारणासाठी राई राई झाला. खरं छत्रपती शिवाजी महाराज जर हयात असते तर संभाजी राजांची अशी अवस्था होऊन दिली असती का? याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती संभाजी महाराज हे बदनाम होत राहिले, याला कारणीभूत हे आपण ठरलो. कारण हे इतिहासकारांनी जे मांडलं आणि त्याच्यानंतर या आपला जो उगवता इतिहास आहे तो आपण कधी समोर येऊन दिलाच नाही. मी तुम्हाला या व्यासपीठावरून हीच गोष्ट सांगेन. आता इथं जी राजनंदिनी आणि शौर्यनंदिनी यांनी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगितला आणि आपली ताई सायलीताईंनी इथे जो इतिहास मांडला, खरं तर मी म्हणेन या व्यक्ती नाहीत, या छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, मराठ्यांचा आपला उगवता इतिहास सांगणारी चालती बोलती पुस्तकं आहेत आणि समाजाची ही जबाबदारी आहे, ही पुस्तकं जपली पाहिजेत, यांना व्यासपीठ मिळवून दिलं पाहिजे. आज या ठिकाणी शंभू महाराज कोण होते, छत्रपती संभाजी महाराज कोण होते या विषयावरती आदरणीय स्वप्नीलजी घोलप सर आपले मनोगत व्यक्त करतील. मी त्यांना विनंती करेन त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे.
धन्यवाद स्वप्नील सर. या ठिकाणी व्याख्यानाची सांगता झालेली आहे, पण मी संक्षिप्त रूपात तुमच्यासमोर कोण होता शंभूराजा हे मांडण्याचा प्रयत्न करतोय. 14 मे 1657 रोजी किल्ले पुरंदरावर जन्माला आलेला युगंधर म्हणजे छत्रपती शंभूराजा. वयाच्या दुसऱ्या वर्षी आईविना पोरकं झालेलं बाळ म्हणजे शंभूराजा. वयाच्या 9व्या वर्षी 4000ची मनसबदारी स्वीकारणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या 10व्या वर्षी आग्र्याला भेटीला जाणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या 11व्या वर्षी 5000ची मनसबदारी सांभाळणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या 13व्या वर्षी रायप्पा महाराला भर दरबारात सन्मानित करणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषणम नावाचा संस्कृतमधील महान ग्रंथ लिहिणारा संस्कृत पंडित म्हणजे शंभूराजा. वयाच्या 15 वर्षी वेगवेगळ्या भाषेतील 3 महान ग्रंथ लिहिणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या 16व्या वर्षी 10,000 सैनिकांचं नेतृत्व करणारा कुशल नेतृत्व म्हणजे शंभूराजा. वयाच्या 17व्या वर्षी फोंडा किल्ला जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना सहकार्य करणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या 18 वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजगादीवरचा पहिला युवराज म्हणजे शंभूराजा. वयाच्या 19व्या वर्षी संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांची जगातील सर्वात पहिली पालखी देहू ते पंढरपूर ही वारी चालू करणारा म्हणजे शंभूराजा. वयाच्या 23व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं स्वराज्याचा दुसरा छत्रपती म्हणजे माझा शंभूराजा. वयाच्या 23व्या वर्षापासून वयाच्या 32व्या वर्षापर्यंत पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज आणि मोगल यांच्याशी लढणारा एकमेव म्हणजे माझा छत्रपती शंभूराजा. आणि वयाच्या 32व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य शाबूत ठेवण्यासाठी आणि आपल्या रयतेच्या स्वाभिमानासाठी बलिदानाला कवटाळणारा म्हणजे माझा शंभूराजा. आणि वया मृत्यूनंतर 27 वर्ष ज्यांच्या प्रेरणेने या मराठा मावळ्यांनी याच औरंग्याला याच महाराष्ट्राच्या मातीत गाडलं, असं प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे माझा छत्रपती शंभूराजा. धन्यवाद.
धन्यवाद स्वप्नील सर. गेली 2-3 तास आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाचा गौरव या ठिकाणी केला, पण आज या ठिकाणी जे सर्व शिवशंभू भक्त उभे आहेत, आज या ठिकाणी आपण सगळे उपस्थित आहात, तर यातून आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान स्फूर्ती दिवस आहे आणि छत्रपतींच्या इतिहासातून स्फूर्ती घ्यायचं आहे आणि याच्यातूनच आपण आपल्या आयुष्याचा उद्धार करून घ्यायचा आहे. महाराष्ट्रामध्ये ऐऱ्या गैऱ्याला जन्म मिळत नाही. महाराष्ट्रामध्ये आपला जन्म जर कशासाठी झालाय तर छत्रपती संभाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये आपला जन्म कशासाठी झालाय हे समजून घेऊन आपलं आयुष्य छत्रपतींच्या विचारांनी वाटचाल करून कृतार्थ करून घ्यावं असं मी सर्वांना सांगेन. आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान स्फूर्ती दिवस यानिमित्त शिवशंभू भक्त नवी मुंबई, त्याचप्रमाणे दुर्गमित्र परिवार महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं हा कार्यक्रमाचं आयोजन झालं आणि या ठिकाणी शिवशंभू शाहू महाराज यांच्या इतिहासाचा जागर करणारी सायली भोसले यांनी इथं येऊन आपल्याला छत्रपतींच्या इतिहासाचे गौरव सांगितला, गौरवगाथा सांगितली आणि त्याचप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून हा इतिहास आणि या इतिहासातील वीररस आपण ग्रहण केला आणि इथून पुढं आपण छत्रपतींचा विचार घेऊन आपल्या आयुष्याशी कटिबद्ध राहू यासाठी सर्वजण आपण उपस्थित राहिलात, यासाठी मी आयोजकांच्या वतीने आपले आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी या कार्यक्रमाची सांगता झाली असे मी जाहीर करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, चक्रवर्ती सम्राट छत्रपती शाहूजी महाराज की हर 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 हर, जय भवानी, जय भवानी.
जय. महादेव.
धन्यवाद.
धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक आभार. या ठिकाणी जे शिवशंभू भक्त आलेले आहेत त्यांना महाराजांचं दर्शन घ्यायचं असेल तर त्यांनी व्यासपीठावर गेलं तरी चालेल. ज्यांना